तुम्हाला एक ही सांगितलं.
काय सांगितलं?
करायला सांगितलं, एक काम करायला सांगितलं.
काय करायला सांगितलं मला? काय काय काय?
ऐका, एका हातात मोठा चिलारीचा काटा दिला,
एका हातात मोठा चिल्लारीचा काटा.
चिलारीचा काटा दिला आणि एवढी बारकी एका हातात काठी दिली आणि मग सांगितलं
हां, काटा काटा. हां हां. हम्म.
हातात घ्या. मग काय घेचाल, काठी घेचाल का काटा घेचाल?
काय? काठी. तीच काठी घेणार आणि तुला.
सबक देणार.
हा, किती हुशार ग अर्पिता तू.
बरं, आता एक गोष्ट सांगितली परत, तीच काटा हातात टोचवा आणि काठी खाली राहा, म्हणले मग काय करायचं?
हम्म. हां हां. काठी खाली राहणार.
चोप.
ते कसं काय?
पहिल्यांदा काटा हातात घ्यायचा, काठी घ्यायची नाही, आणि परत तीच काटा जमिनीत ही करायचा, लावायचा, खवायचा आणि परत ती काठी हातात घ्यायची.
हां हां. खवायचा, रोवायचा.
का सांगू का मी असं का म्हणलं?
हां हां.
कारण परपंचात काटे म्हणजे आपण चाललेले जे वाट असते का, वाटेगणी जेवढं काटे येते का ते सगळं आधी खाली रवायचं असते, बाजूला काढून परत जायचं असतं आपण.
हम्म हम्म. हां.